वकील साहेब, प्रभाग क्रमांक दहामध्ये आपण आपली अ, मुलगी करुणा मखरे यांना उमेदवारी म्हणून उभा केलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता पूर्वीच आपल्याला माहिती आहे की उमेदवार अर्ज भरलेला आहे आणि प्रचार सुरू आहे. आता काय आम्ही जे काही पन्नास वर्ष तात्यांनी आणि आमच्या कुटुंबाने जे कामं केली ते आम्हाला लोकांना सांगायचे आहेत. म्हणजे आम्ही काय करणार आहे यापेक्षा आम्ही अगोदर काय केले हे आम्ही सांगतोय, नंतर भविष्यामधल्या काही योजना ते आम्ही लोकांना सांगतोय.
आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होता, त्या ठिकाणी हर्षल पाटील आपण सर्वजण एकत्र होतो, परंतु हर्षल पाटील यांनी आता एक आघाडी केलेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही सहभागी नाही.
लोकल लेवलच्या आघाड्या असतात, त्याच्यामध्ये जास्त राजकारण नसतं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राजकारण करू नये. ठीक आहे, त्यांच्या दृष्टीनं ते आघाडी योग्य असेल. लोकल लेवलला मला जे काही अडचणी होत्या त्यामुळे मी टाळलं, परंतु हर्षल पाटील आमचे नेते आहेत यांनी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. पवार साहेब आमचे नेते आहेत, सुप्रियाताई सुळे आमचे नेते आहेत. त्याच्यामुळं लोकल लेवलला ज्या काही आघाड्या आहेत, ते राजकारण आहे किंवा निवडणूक आहे, त्या होत राहतात. तर दुसरं काय असेल संदर्भात प्रश्न विचारा.
पवार पवार साहेबांनी आता अं, स्पष्ट केलंय की आम्ही याच्या पाठीमागं बी नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कधी लढवले नाहीत इलेक्शन आणि आता इथून पुढे बी काही लढवणार नाही. त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
पवार साहेब इतके मोठे नेते आहेत ना, या देशाला आणि महाराष्ट्राला आता समजायला लागले. राष्ट्रीय पातळीला, आंतरराष्ट्रीय पातळीला पवार साहेब नेते आहेत. आणि अशा मोठ्या नेत्यांना नगरपालिकेच्या राजकारणामध्ये ते किंवा त्यावर चर्चा करणं हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे की हे आम्ही या भागात पडतच नाही. नगरपालिकेच्या अगोदरही पडलं नाही, नंतरही पडणार नाही. प्रधानमंत्री पदाचे उमेदवार दावेदार असणाऱ्या व्यक्ती नगरपालिकेसारख्या पंचवीस हजार मतदार किंवा वीस एकवीस हजार मतदार होणाऱ्या, म्हणजे कदाचित संभाव्यता वीस एकवीस हजार मतदान होईल, अशामध्ये साहेबांनी लक्ष घालणं म्हणजे त्यांचं म्हणणं बरोबर आहे ना की अरे पडत नाही म्हणून. खूप मोठी व्यक्ती आहे ती.
व्यक्ती आहे ती.
कार्यकर्ते असं दिसून येते की कार्यकर्ते फिरतायत सगळ्या पक्षी, परंतु मतदार राजा आपण कोणाला मतदान करणार किंवा विकासाच्या संदर्भात ते काहीच बोलत नाही किंवा ते थोडे दहशतीखाली असल्यासारखं वाटतं.
हम्म.
याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? म्हणजे कुठल्याही पक्षाचे असो.
कसं असतं की ज्यावेळेस तुम्ही आत जाता मतदान केंद्रावरती, बूथवरती,
हम्म.
त्यावेळेस मतदाराला पूर्ण संरक्षण असतं. निवडणूक आयोग असेल, पोलीस असेल, प्रशासन असेल, तिथे त्याला गोपनीय किंवा मतदानाची किंवा मत देण्याची जी गोपनीयता असते, गुप्तता असते, त्यामुळे तिथं काय दबाव असण्याचं काही कारण नाही. तिथे कोणाला मत दिलं हे समजतच नाही. आता ईव्हीएम तर समजतच नाही कोणाला काय केलं झालं, ते काय केलंय राडा. परंतु काही गरज नाही कुठल्या माझ्या दहशतीखाली यायची किंवा कुणाच्या दबावाखाली यायची, बाकी नाही काय.
तुम्ही.
उमेदवाराच्या प्रचाराच्या अनुषंगाने एखादी मोठी सभा होणार आहे का, आणि होणार असेल तर त्याला प्रमुख उपस्थिती कोण असेल का मोठ्या नेते?
याला काय नगरपालिका एका एका जागेसाठी काय मोठी व्यक्तीला आणायची? आम्ही सभा घेणार आहोत परवा, उद्या किंवा परवा.
ठीक आहे. शेवटचा प्रश्न, आपण मतदारांना काय आव्हान कराल?
आणखीन मी सर्वाधिक आव्हान करेन सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना की सर्वसामान्य लोकांच्या बरोबर जे आमच्या कुटुंबाचे नाळ आहे किंवा संबंध आहेत, निवडणुका येतील जातील, सर्वसामान्य कुटुंबाच्या बरोबर शहरातल्या तालुक्यातल्या जे आमचे संबंध आहेत किंवा एका नगरपालिकेसाठी एका जागेवर उभं राहिल्यामुळं ते संबंध तुटत नाहीत. त्या लोकांनी ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे किंवा भविष्यात अन्याय ज्यांच्यावर होऊ शकतो, होता घडामोडी होत राहत असतात, तर त्यांना आमच्या घराचे दरवाजे कधीही उघडे आहेत. आम्ही कधीही अन्याय करणाऱ्या लोकांची बाजू घेऊ शकत नाही, घेणारही नाही. सगळ्यांनी मुक्त निर्भय वातावरणामध्ये मतदान करावं आणि त्याचबरोबर कुठल्याही आमिषाला बळी पडू नये. लोकांना लोकांनी कामावरती मत दिले पाहिजे. नगरपालिकेचं भविष्य, शहराचं भविष्य बघून लोकांनी मतदान केलं पाहिजे, एवढंच मी.